शासकीय रुग्णालय आवारात एटीएम तसेच राष्ट्रीयीकृत बँक सुविधा निर्माण करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते तसेच रुग्णसेवकांकडून करण्यात आली.
सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात शहरातून तसंच जिल्ह्यातून अनेक रुग्ण उपचाराकरता येत असतात. त्याचबरोबर इथं काम करणारे डॉक्टर, ब्रदर, नर्स आणि कर्मचारी यांना आर्थिक व्यवहार करण्यासाठी आणि रुग्णांच्या नातेवाईकांना औषध उपचारासाठी आणि इतर काही अडचणींसाठी पैशांची गरज भासते. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईक हे अचानकपणे हॉस्पिटलला येत असतात, परंतु हॉस्पिटलच्या आवारामध्ये राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा नाही आणि ए टी एम देखील नाही. याकरता शासकीय रुग्णालयामध्ये ए टी एम आणि राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा सुरू करावी आणि रुग्णांच्या नातेवाईकांना तसंच येथील डॉक्टर, ब्रदर, नर्स यांना पैशाच्या आर्थिक व्यवहाराकरता हॉस्पिटलच्या बाहेर साधारणतः तीन ते चार किलोमीटर जावं लागू नये यासाठी शासकीय रुग्णालयाच्या आवारात ए टी एम आणि एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करावी अशा आशयाचं निवेदन सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा गुंड, रुग्णसेवक रुपेश भोसले, सामाजिक कार्यकर्ते शिवराज विभूते आणि गणेश छत्रबंद यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांना देण्यात आलं.